हाय, हॅलो, नमस्कार. Redchillilifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लग्नाच्या पंक्तीत असते तशी आचारी स्टाईल भरून भेंडी मसाला. भेंडीच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार याआधीही मी चॅनलवरती करून दाखवलेले आहेत. नेहमी एकाच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा येत असतो, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या भेंडीच्या भाजीच्या रेसिपीज मी चॅनलवरती ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. चला तर मग लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आचारी स्टाईल भेंडी मसाला बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि भेंडीचा मागचा आणि पुढचा भाग कापून घेतलेला आहे आणि ह्या साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला मधून भेंडी कापून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मधून चीर मारून आपल्याला भेंडी कापून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण आता मसाला भरणार आहोत. एकदम झटपट, साधी आणि सोपी होणारी ही रेसिपी आहे. इथे सर्व भेंडी मी धुवून पुसून चिरून घेतलेली आहेत. आता आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. लसूण आल्याची पेस्ट बनवूया आपण. त्यासाठी मी इथे 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेला आहे आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. लसूण आल्याची पेस्ट आपण खलबत्त्यामध्ये करून घेत आहोत. तुम्ही मिक्सरमध्येही करून घेऊ शकता. त्याबरोबरच मी इथे दाण्याचं कूटही करून घेतलेलं आहे. भेंडी चिरता चिरताच मी दाणे शेंगदाणे भाजायला ठेवले होते. इथे मी शेंगदाण्याचा कूटही करून घेतलेला आहे. आले लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे. त्याबरोबरच आता आपण इथे काही स्पायसेस टाकणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथम आपण 1 चमचा धना पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. 1 चमचा कोथिंबीर मसाला टाकलेला आहे. 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे हळद पावडर टाकलेली आहे. त्यानंतर सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिश्रण छान असं मिक्स करून घेणार आहोत. हा तयार मसाला आपल्याला भेंडीमध्ये भरून घ्यायचा आहे. एक एक करून सर्व भेंडीमध्ये आपण हा मसाला भरून घेणार आहोत.
आता इथे सर्व मसाला मी भेंडीमध्ये भरून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतले. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरेही तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत, छान फुटू द्यायचे आहेत. त्यानंतर भेंडीला वरतून कलर कोट होण्याकरता आपण इथे एक अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तीही तेलामध्ये आपल्याला एक थोडा वेळ परतायची आहे. त्यानंतर लगेचच भरलेली भेंडी त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तीही आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर 5 मिनिट झाकण ठेवून आपण भेंडी थोडी वाफवून घेणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत आणि भेंडी आपली वाफलेली आहे थोडी. आता आपल्याला छान हलवून घ्यायची आहे आणि पुन्हा तेलावरती भेंडी शिजेपर्यंत परतून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिट मीडियम गॅसवरती भेंडी परतल्यानंतर आता बघू शकता भेंडी इथे पूर्ण सॉफ्ट झालेली आहे आणि आपली भाजी तयार झालेली आहे. आता लगेचच आपण सर्व करूया. अशा पद्धतीने भेंडी मसाला तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.